ओ my sir, sir, sir 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही आहे साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर 2-2 रुपये सर, 2-2 रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, 2 रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर 2 रुपये. मॅडम द्या 2 रुपये सर. सर द्या की 2 रुपये सर. सर सर साहेब नाही ना सर मध्ये सर? अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्मिटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर, भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही, यायचा विषय नाही.
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको, बस.
द्या ना सर, द्या सर, 2 रुपये द्या सर.
आहे ठीक आहे, आंदोलन आम्हाला मान्य आहे.
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो, भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो 2 रुपये सर.
ए मंगेश, बस चल, बस झाला आता,
इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर 2 रुपये सर.
बस बस बस, चल.
इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार दिली सर, काही फरक पडेना सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
दारात का थांबलं सगळे?
सर 2 चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू.
ए बाकी चला बरं बाहेर, चल.
मंगेश भाऊ.
हा सर इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला. नाही सर कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर 25,000 द्या म्हणते, चेक नाही काढत नाही म्हणते ना सर.
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर 2 रुपये द्या सर. बसतो सर मी.
सर द्या सर, 2-2 रुपये द्या सर. सर
ते चला बरं बाकीचे.
हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बर, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर. पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू. तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या आहे नेमकी?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हा
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हम्म. हम्म.
आता म्हणते 20 मिनिटच लागते. 20 मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती येतं शेतकरी?
10-12 शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा कशाला दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू रितसर कंप्लेंट दे तिकडे, वरिष्ठांकडे
इथं अर्ज दिलाय पोलिसांना?
ऐकत नाही कोण.
कंप्लेंट आहे.
पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
करू करू. ऐका ना
मी आता ते नेऊन
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना सरपंच, मॅडमला आहे ना भेट भेट घ्या मॅडमची काय भेट घ्या आणि मॅडमला
देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
अरे माझं म्हणणं आहे, वरिष्ठांकडे अर्ज कर, या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
म्हणा नाही त्यांचं पण स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना, ऐका ना,
हा ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल होतात हे असं. मग आता देतो त्यांना जाऊन.
चल, विनाकारण मी गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर, तू चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मी नेऊन.
ऐका ना, बीडीओला काय म्हणा, बीडीओला म्हणा तुमचे जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये.
दिलं निवेदन. बोलतो मी.
आणि
फक्त आपण व्यवस्थित हे
तुम्ही
जरा तिथं
करून घ्या.
दिले असते 2-2 रुपये.
तिथं तुमचं समाधान नाही झालंय तर वरिष्ठ पातळीवरती तुम्ही हो हो ठीक आहे, चल ये.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे. आज मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन, बघू देतो का तर.
हे बघा
नाही नाही, मी सर मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
आम्ही समजून सांगू लागलो तुम्हाला, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या, काहीतरी हे करा, असं नका हे
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात त्याची पण त्याची पद्धत आहे.
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान.
तुम्ही
तिकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला,
आता तुम्ही त्याच्या प्रोसेसनुसार हे करा.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
ऐका ना, त्यांना त्यांचे हे का त्यांना थोडी प्रोसिजर फास्ट करा, ते करतील फास्ट.
नाही मी सांगतो त्याच्यासाठी आलो इथं.
ताण नका घेऊ तुम्ही. करू.
नाही सर, हे चुकीचं आहे.
ऐका ना, सध्या इथं आपलं हे करा. आता तुमच्या प्रतिक्रिया त्यांना समजलेल्या आहेत, व्हिडिओ त्यांना करतील.
नाही सर, मला हो घरकुलासाठी बीडीओला काल विचारा ना, फोन लावा ना बीडीओला, सांगेल ना तुम्हाला.
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे त्यांना. काय पत्र दिलेलं आहे? मी आंदोलन करणार आहे असं पत्र द्या. काय?
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे?
गेवरा
कलम तुमची लावा, भीक मागायची कलम सर.
ऐका ना,
भीक मागतोय एक सरपंच तुमच्या दालनात, लावा कलम तुमच्या फासावर द्या मला, गोळ्या घाला ना तुम्ही.
ऐका ना, गेवरा पायथ्याचेच आहे का आपण?
भीक मागायची कलम तुमची सर, गोळ्या घाला तुम्ही.
चला, ऐका एक मिनिट,
येत नसतो मी, नाही मला धरून न्या तुम्ही, येत नसतो.
एक मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही इथं मला बसू तर द्या, तुम्ही बसू तर द्याल ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रोसेसनुसार करा ना. कुठं?
माझा अधिकार आहे बसायला, पण विरोध आहे का तुमचा?
प्रोसेसनुसार आहे.
मला बसायचंय, चहा प्यायची इथं या जीवनच्या हॉटेलवर.
कुठं कुठं बसायचं?
चल रे बसायचं मला.
ठीक आहे, हॉटेलवर बस.
बसतो मी हॉटेलवर, दिवसभर बसतो.
पण बाहेर इकडे तिकडे जर दिसलं ना तर आमचं नाही, नाही गोळा नाही, आमचे
हा मला गोळ्या घाला, इकडं तिकडं दिसलं तर मला उडून टाका तुम्ही, इकडं तिकडं दिसलं तर.
सार्वजनिक सुव्यवस्था ठेवा.
मग अशी कशी व्यवस्था आहे तरी?
अहो, तुम्ही प्रोसेसनुसार त्यांना पत्र द्या ना.
अंगाला पैसे लावला का मग चालतं का व्यवस्था तुमची?
तुम्ही पत्र द्या, तुम्ही तुमचं कारभारचं असं आहे, आमच्याकडे पत्र द्या. या.
द्या भाऊ, 2 रुपये द्यायला लागले भाऊ, घे रे 2 रुपये.
एक रुपया, एक रुपया.
हा 1 रुपया इंजिनियरच्या नावाने द्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.